नमस्कार मित्रांनो, लक्षात घ्या, जो सिंचन विहिरीचं अनुदान होतं ते मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल, भरपूर लोकांना सिंचन विहिरीचा लाभ मिळाला. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, मनरेगामार्फत तुम्हाला सिंचन विहीर खोदायची होती आणि जे मनरेगामार्फत खोदायचे होते, जे लोक लावायचे होते रोजदार, त्या रोजदारांना रोजगार मिळत होता आणि त्यांना रोजी मिळत होती, त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जमा होत होते. आणि त्याची त्या विहिरीची तुम्ही अमाऊंट जर बघितली असेल तर तुम्हाला 4 लाख रुपयाची ती स्कीम होती मागच्या वर्षीपर्यंत. परंतु मित्रांनो लक्षात, गव्हर्नमेंटने यावर्षी त्याच्या अनुदानात वाढ करून लक्षात घ्या 5,000 रुपये त्याचं अनुदान वाढवलेलं आहे. सिंचन विहिरीमध्ये अनुदानात वाढ करून शेतकऱ्यांना वाढ करण्यात आली. आता बघा इथं लिहिलेलं आहे, राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पूर्वी 4 लाख एवढे अनुदान देण्यात येत होते. आता सद्यस्थितीत मजुरीमध्ये वाढ व बांधकाम विभागाची चालू दर सूची विचारात घेता अनुदानाच्या आर्थिक मर्यादेत वाढ म्हणजे आता 5 लाख अनुदान करण्यात आले. आता 5 लाख अनुदान कधीपासून लागू पडेल? जर तुम्ही 1 एप्रिलच्या पहिले जर तुमची विहीर तुम्हाला मिळाली असेल, सँक्शन झाली असेल तर त्यांना 4 लाख रुपयेच मिळणार. परंतु ज्यांना 1 एप्रिलच्या नंतर त्यांना विहीर मिळाली असेल, सँक्शन झाली असेल तर त्यांना मात्र 5 लाख रुपये मिळणार. हा शासनाचा GR आहे, मी स्वतः नाही सांगत आहे, शासनाने ठरवलेला आहे. 1 एप्रिलच्या नंतर ज्यांना कुणाला विहीर सँक्शन झालेला आहे त्यांना मात्र आता अनुदान 5 लाख रुपये मिळणार आहे. ही जी आहे महाराष्ट्र शासनाचा विभागाने 5 ऑगस्ट महाराष्ट्र शासनाचे महासचिव उपसचिव संजना खोपडे यांनी राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी मानक ऑपरेटिंग प्रक्रिया संदर्भातील 4 नोव्हेंबर 2022च्या निर्णयानुसार हे निर्गमित करण्यात आले आहे. मित्रांनो लक्षात घ्या, अनुदानाच्या आर्थिक मर्यादेत 4 लाख रुपये इतकी वाढ करण्यात आली होती. मागील 3 वर्षात 2021-22 आणि 22-23 आणि 23-24 या वर्षात 29,490 इतक्या सिंचन विहिरी पूर्ण झाल्या असून 1,55,164 इतक्या सिंचन विहिरीची कामे प्रगतीवर आहेत, सध्या चालू आहेत. सध्याची 4 लाख मर्यादा आहे. त्याच्यामध्ये बघा, या कामाची अंदाजपत्रके अकुशलासाठी कमीत कमी 60% व कुशलासाठी जास्तीत जास्त 40% याप्रमाणे अनुदान देण्यात येते. एका सिंचन विहिरीसाठी जवळपास 900 अकुशल मनुष्य लागतात.
आता जो नवा मजुरी दर आहे तो आहे 297 रुपये. 1 एप्रिल 2024 पासून केंद्र सरकारने मनरेगा अंतर्गत मजुरी दरामध्ये वाढ करून ते आता 297 इतके रुपये मजुरी केली आहे रोजची. याच्यामध्ये मजुरी दराच्या 40% इतका कुशल खर्चा जवळपास 198 रुपये इतका अनुदानी आहे. म्हणजेच मनुष्य जवळपास 500 रुपये अकुशल व कुशल म्हणून रक्कम अनुदान करता येतो. त्यासाठी या बाबी लक्षात घेता 900 मनुष्य दिवसासाठी 4,50,000 रुपये इतका खर्च अपेक्षित असून याशिवाय विहीर कामांसाठी पाणी व उपसणे व इतर अनुषंगाने 50,000 म्हणजे विहिरीसाठी 4.5 लाख रुपये आणि त्याला पाणी उपसणे किंवा इतर बाबीसाठी 50,000 रुपये म्हणजे असे 5 लाख रुपये मिळणार आहे. सुधारित जी मर्यादा आहे बांधकाम विभागाच्या जे 1 एप्रिल 2024 पासून हे लागू झालेली रक्कम आहे आणि ती रक्कम 297 रुपये त्यांना प्रत्येक जे मजदूर असतील त्यांना आपल्या खात्यामध्ये रोजी जमा होणार आहे. अशा पद्धतीचं अतिशय चांगली बातमी आहे. ज्यांना कोणाला विहिरीची गरज आहे त्यांना आता ही चांगली बातमी म्हणजे 1 लाख वाढली म्हणजे तेवढंच तुम्हाला मदत होईल मित्रांनो शेतकऱ्यांना. तर आता ही 1 एप्रिल 2024च्या नंतरची जेवढ्या कोणत्या विहिरी तुम्हाला मिळतील ते तुम्हाला 5 लाख रुपये त्याचं अनुदान मिळेल. अशीच माहिती तुम्हाला नवीन नवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत याची माहिती पोहोचवा मित्रांनो. याचा अर्ज आहे तुम्हाला ऑफलाईन अर्ज आहे, तुम्हाला तुमच्या पंचायत समितीला याचा अर्ज करायचा असतो आणि अर्ज केल्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतला सुद्धा अर्ज करू शकता. ग्रामपंचायतवाले लिस्ट पाठवतात पंचायत समितीला आणि जर तुमचं सँक्शन जर झालं, तुमच्या लिस्टवर नाव आलं तर तुम्हाला ते लेटर देतात आणि तुम्हाला विहीर खोदण्यासाठी सांगतात. अशी ही प्रक्रिया आहे आणि काही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.